ढगफुटी सदृश्य पावसाने नुकसान झालेल्या बोरमाड तांडा, नांदगाव तांडा, घोसला, तिडका, निमखेडी या गावातील झालेल्या शेतीसह पिकांच्या नुकसानीची गुरुवारी सायंकाळी 6 वाजता पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यासह कन्नड सोयगावच्या आमदार संजना जाधव यांच्यासह जिल्हा यंत्रणेच्या पथकांनी गावांची रात्री 7 वाजेपर्यंत पाहणी केली. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी बोरमाड तांडा, तिडका, नांदगाव तांडा, घोसला आणि निमखेडी या ढगफुटी बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधून तुम्ही डगमगू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे भरीव मदत देण्यात येईल, त्यामुळे या संकटातून सावरून घ्या असे समजावून सांगितले. दरम्यान यावेळी त्यांनी घोसला येथील खटकाळी नाल्याच्या पुराने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून मदतीची चिंता करू नका असे स्पष्ट शब्दात सांगितले. यावेळी खटकाळी नदीच्या तीरावर महिला ग्रामस्थांच्या पालकमंत्री संजय शिरसाट यांनी व्यथा समजून घेतल्या. यावेळी पथकात भाजपचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, जयप्रकाश चव्हाण, जिल्हा सचिव सुनील गव्हांडे, तालुका सरचिटणीस राहुल राठोड आदी उपस्थित होते. यावेळी बोरमाड तांड्याचे सरपंच सदाशिव राठोड, भाजपचे जिल्हा चिटणीस भगवान पवार, राजू राठोड यांनी गावात झालेल्या नुकसानीबाबत पालकमंत्री संजय शिरसाट यांना माहिती दिली. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी या 6 गावांसह तालुक्यातील बाधित क्षेत्रात पंचनामे हाती घेण्यात येईल व शेतकऱ्यांना तातडीने भरीव मदत देऊ असे आश्वासन दिले. यावेळी नितीन बोरसे, निलेश मगर, ईश्वर सपकाळ आदींची उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.